नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या एक नवीन व्हिडिओमध्ये. अं, मित्रांनो, आज मी शेतातच ब्लॉग घेतलाय बघा. काय काय बातमी मी घरी ब्लॉग घे घरनंच स्टार्ट करत असतो ब्लॉग, म्हणजे घरी काय स्टार्ट करता आलं नाही, मी डायरेक्टली रानात घेतला. तुम्ही तर तुम्ही बघितलंच असेल, सारखं सारखं सांगायची काही गरज नाही. अं, विषय असा आहे, मी आलोय रानात अं, ज्वारी गोळा गोळा करण्यासाठी. अगो कोण कोण आले दाखवतो मी रानात. इथं आमचा दादा आहे. दादा तू बी आला रानात? अहो का हा मला सारखं आता डबल आंबा दाखवतो. गेल्या ब्लॉग मध्ये मी म्हणला होता आंबा आंबा दाखव. नगर सारखं सारखं दाखवायची काही गरज नाही. पुन्हा काढू की काम झालं नंतर. लय कागद करते पुन्हा पुन्हा पुन्हा. मित्रांनो हो का, कोण कोण आलं दाखव का. इथं इथं पप्पा पप्पा एक आले तर मम्मी एक आली. आम्हाला आता पूर्ण ज्वारी गोळा करायची, अं, त्यासाठी हो का असे ठीक आहे, असे ठेके आणले तर. आणि मित्रांनो चारी भास सगळीकडे ज्वारी गोळा करायची, कुठली कुठली करायची तुम्हाला दाखवतो ज्वारी. हो का, ब्लॉग कंटिन्यू करा. हो का मित्रांनो, हो का असं वर जायचं आपण. हो का इकडं वर बी राहणार बरं का आपल्याला, इथं वर बी राहणार आणि खाली बी राहणार. हो का तुम्हाला अं, ज्वारी दाखवतो कशी काटून टाकली. हो का अशी ही ज्वारी काटून टाकली. इकडे पे पेंड्यात ज्वारीच्या, तिथं अशी ज्वारीचे कणस का काटून टाकलेत. हो का आता कणस घेतलं गोळा करायला. हो का आता पाटी पाटीने भरायचे तर, कारण की आता हाताने भरायला जर उशीर लागेल ना, पाटीत एक खाट्या कणस ब- बसते तर त्याच्यामुळे पाटी घेतली कणस भरायला. हो का अशा प्रकारे चालू आहे आमच्या रानात कणस गोळा गोळा करायला. हो का आई गोळा करते. हो का अहो, मला बी गोळा कराय, मी बी घेणार. ठीक आता मी काही निकाल शूट करत बसणार नाही, मला बी काम आहे. आणि एक हो का पप्पा बी आल्यात कणस गोळा करायला, आई गोळा करते. आता ह्या पाटीत एकाट्या टाकायची. चला आम्हाला कणस गोळा करायचे तर कुठेतरी जागा बुचळत हात हातरून त्यावरती कणस टाकायचे. तर चला मित्रांनो आता आम्ही जेवाय बसलो तर आमची सुट्टी झाली, जेवारी वगैरे गोळा करून झाली. अं, हो का काय काय ब काय काय आणलंय बघा रानात जेवण करायला. हो का इथं कांदा बघा एकदम भारी. अं, तिथं पप- इथं को इथं पप्पा जेवते तर इथं मम्मी जेवते. हो का त्यांनी पात्र आणले खायला. हो का यांनी पात्र आणले खायला.
दादा तुम्हाला विचार आहे
काय काय आणलंय हो का. मी तर मेथीची भाजी भाकर आम्ही जेवतो.
ना पाच ध्यान घालते पात्रीची त्याची तर बघितली रानात आल्यावर.
तर ह्यानी आणली पात्र आणली, पात्र आणली होय तुला.
हा.
नाण्याला दे खायला. हो का, त्यांनी पात्र आणली.
पातळ कवळी जाऊन आणली त्याने अजून.
चला तुम्हाला ज्वारी दाखवायची, ढीग किती लागलाय ते तो तर तुम्हाला ज्वारी दाखवतो आमची. हे बघा ज्वारी गोळा करून हो का असा ढीग घातलाय ज्वारीचा. आता ज्वारी आणि करायची बाकी, मशीन मशीन यायची, मशीन ज्वारी करायची. त्याला म्हणजे दोन दोन ते तीन दोन तीन दिवस लागते ज्वारी क ज्वारी करायला मित्रांनो. हो का, आणि दोन ते तीन दिवस आणि एक एक दोन ऊन दिलं का ज्वारीला कणसाला तरी ज्वारी आणि चांगली कडकडीत होते. चला उद्या बी यायचंय मला रानातच ज्वारी बघायला पुन्हा. उद्या तरी म्हणलं तरी उद्याचा उद्याची अपडेट मी शूट करणार आहे. उद्या हा ब्लॉग येईनच आणि उद्या सकाळ म्हणजे तुम्ही सकाळच बघणार ब्लॉग हा. गुड मॉर्निंग. मी रोज ब्लॉग टाकतो आठ वाजून पाच मिनिटांनी ब्लॉग टाकत असतो यूट्यूबवरती, तर तुम्ही बघत जावा. हो का, कणसाचा ढीग घातलाय. चला म्हणलं तुम्हाला अपडेट दाखवा म्हटलं तुम्हाला. चला फायनली मित्रांनो हा व्हिडिओ इथं संपवतो. अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये भेटतो. तर नमस्कार, टाटा बाय, जय हिंद, जय भारत. चला आपण आता ज्वारी करताना ज्वारी करताना त्या टायमिंगला भेटतो व्हिडिओमध्ये. तर आनंद राहा, खुशीत राहा. व्हिडिओ एंडपर्यंत बघितला मा माझं तुमचं माझ्या मनापूर्व मनापासून धन्यवाद करतो. चला व्हिडिओ संपवतो. व्हिडिओ लाईक करा, सबस्क्राईब करा चॅनलला. चला पुढच्या व्हिडिओ भेटतो. जय हिंद, जय भारत.